अय उठा ना, किती वाजले पहा ना.
तूच पाय ना, तुला काय घरात समजत नाही का?
अहो मला घड्याळ समजती, पण तुम्हाला कामाला जायचं नाही का?
मला नाही जायचं.
काऊन वा, काऊन नाही जायचं?
आता तूच तर म्हणत होती एका ठिकाणी कामाला गेली की माणसाला इज्जत राहत नाही.
तुम्हाला आहे का?
काय म्हणलं होता?
अहो तुम्हाला आहे ना म्हणले इज्जत. उठा, मी तुम्हाला चहा ठेवते.
कशाच ठेवती?
आपल्या घरी दूध नाहीये, पण मी ना तुम्हाला ना काळ्या दुधात चहा ठेवते.
ठेव कशाच पण. को पायल, आता आंब्या सीझन चालू आहे ना?
हवा आंब्याचा सीझन चालू आहे.
पायल.
काय व?
आज नाही का मी घरी ना, तर आपण ताईला आणि दाजीला नाही का रस खायला बोलून घेऊ.
काही नाही बोलवायचं व.
कोणी बोलवायचो?
अहो एक तर आपल्या घरी आंबे नाहीये आणि वातावरण किती खराब आहे, एक तर पाऊस पडू राहिला बाहेर, आणि आपण विकत जर आंबे आणले त्यामध्ये आळ्या निघतात. ताईला आणि दादाला का त्या आळ्या खाऊ घालायच्या?
हव खरंच किती दिमाग होता फास्ट वा, खरंच किती माझ्या बहिणीला जीव लावतो आणि दाजीला जीव लावतो तू.
मग
जाऊ दे, वातावरण चांगलं झालं ना तर आपण त्या रस खायला बोलून घेऊ.
हव बोलू आपण ताईला आणि दादाला रस खायला, हे वातावरण चांगलं झालं की.
अहो इथं काय बसली, तुला मोबाईल कावाचा वाजून राहिला ना.
अय पायल उठ ना, व्हाय ना, तो मोबाईल त्या वारीच वाजू राहिला. होय उठ लवकर.
हव खरंच. काय म्हणलो तुम्ही?
अव व्हाय ना, तो फोन वाजू राहिला ना, तो पाहुण्या रावळ्याचा असेल ना, तो आईचा असेल.
अहो होय ना, उचल ना लवकर ते फोन.
अहो आई तुम्हाला उचलत नव्हता का? एवढा थोडी जड आहे तो.
अहो त्यो नाही जड, पण तू जड आहे ना.
काय म्हणलं बाई तुम्ही?
अहो बाई, तू वरणा जड आहे ना.
वय ना, इथं काय गप्पा मारू राहिले? वय तो फोन आला ना परत.
अव तो परत यायला तो का कुठं बाहेर गेला होता का? तो घरातच होता ना.
अव तो भावा गावाचा फोन असेल ना, तो मम्मीचा फोन असेल. जाय वय उचल लवकर.
बोल दादा, काय रस खायला यायचं? घरचे आंबे पिकले का आपल्या? काय यावर्षी आंबे नाही आले? जाऊ दे मग, बाजारून आणले तरी चालेल. हा येऊ आम्ही रस खायला. हा दोघ जण येऊ.
अरे बाळा पाय ना, तुपली बायको किती डोक्यावर पडेल आहे.
डोक्यावर पडेल मग तो उचललं कोण नाही तिरे? कोणता फोन होता हो पायल?
अहो फोन माझाच होता, पण तिकडून ना माझा भाऊ बोलत होता.
काय म्हणत होता हो साला?
अहो तुम्ही साला म्हणून राहिले का त्याला? साला नका म्हणून त्याला.
मग काय त्याला साली म्हणू का?
अरे बाळा, तो हा भाऊ म्हण.
बरं आहे तसंच म्हणतो. काय म्हणे होता भाऊ?
तो म्हणे रस खायला या.
त्याचा आंबा उतरला का मग?
अव त्याची इथं आंबे नाहीये यंदा उतरायला.
मग आता आंबे कुठून आणणार ते रस करायला?
अव बाजारातून आणणार आहे विकत.
अहो मग नाही जायचं आपल्याला.
काऊन नाही जायचं वा?
अहो तूच म्हणणे का वातावरण खराब आहे, त्या आंब्यात आळ्या निघन, मग तरी जाऊन का नुसत्या आळ्या खाते आपू.
जाणं बापा खाना आळ्या येरी तर मटण खाता तुम्ही.
अहो आई, असं का सगळेच आंबेत राहते काय आळ्या? तेव्हा ना जरा आंबे चांगले पाहून आणन.
तू किती हुशार आहे हो पायल.
ते तर मी आहेच व.
अरे बाळा, आपल्यावर आलं ना तर काही पण चालतं.
तुम्हाला नेमकं म्हणायचं काय बाई?
आईचं एवढंच म्हणणं आहे, मी ताईले आणि दाजीले रस खायला बोलवायचं म्हणलं तर तू काय म्हणे बाजारून आंबे आणले की त्यात आळ्या निघत्या, आणि आता तुझ्या भावानं रस खायला बोलवलं तर तू काय म्हणते तू चांगले आंबे पाहून आणतो. हा मले आंबे पाहून आणता येत नाही का चांगले? त्यालेच पाहून आणता येते का? हा कळत नाही का तुले? कोण भेदभाव करते तू असा? काही जायचं रस खायला.
अहो माझ्याकडून गलती झाली, यापुढे ना कधीच अशी गलती होणार नाही.
तुले जशी इच्छा आहे त्या भावाची रस खायला जायची तशी बी ताईला इच्छा असन, म्हणजे प्रत्येकाची इच्छा राहती. आणि माहिती का असा भेदभाव करायला नको. जर तो मा बहिणीला जीव लावला तर तुझ्या भावाची जी बायको आहे ती तुला जीव लावन. आणि आता असं आहे माहिती का, का चांगले जर कर्म केले तर चांगलंच फळ भेटतं, वाईट कर्म केले तर वाईटच फळ भेटतं, हे लक्षात ठेव. असं कधीच करायचं नाही.
सॉरी व, आता गलती झाली, यापुढे अशी गलती मी कधीच करणार नाही. जाऊ दे आता जे झालं ते, पण आता ना आपण ताईला आणि दादाला रस खायला बोलू.